नमस्कार मंडळी, Kamal Aher's kitchen तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी युनिक वेगळी रेसिपी घेऊन आले आहे. या रेसिपीचे नाव पण युनिक आहे व ती खायला पण खूप टेस्टी लागते. अंड्यापासून तुम्ही वेगवेगळे पदार्थ बनवले असतील, पण तुम्ही या पद्धतीने अंड्याची रेसिपी बनवून बघा, ती तुम्हाला नक्कीच आवडेल. ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. महत्त्वाचं म्हणजे कमेंट करायला विसरू नका. चला आपल्या रेसिपीला आज सुरुवात करू. इथे मी 2 कांदे घेतलेले, बारीक असे चॉप करून घेतले. 2 टोमॅटो छोट्या साईजचे, ते पण चॉप करून घेतले. थोडीशी कोथिंबीर, कढीपत्ता, 3 हिरवी मिरची, आपला काळा मसाला रेग्युलर, चवीनुसार मीठ, इथं पावभाजी मसाला, आपल्याला लागणारं तेल, आलं लसूण पेस्ट, थोडं जिरे, धना पावडर, हळद. इथं 4 अंडे मी बॉईल करून घेतलेली. आता आपण पुढील प्रोसेसमध्ये बघू. आपला कांदा फ्राय करून घेऊ. आता आपण इथे तेल टाकून घेतलं, त्याच्यामध्ये आपण आधी जिरे टाकून घेऊ. थोडंसं जिरे आपल्याला लाल होऊ द्यायचं आहे. आता 1 चम्मच आपण जिरे घेतलेले होतं, ते लाल झाले. आता आपला जो कांदा आपण चॉप करून घेतलेला आहे ना, तो टाकला आहे त्याच्यामध्ये. थोडासा असा हलकासा कलर बदलू देऊ आपण त्याचा. थोडंसं मीठ टाकलं आपण त्याच्यामध्ये, कांद्यामध्ये. थोडा हलकासा असा ब्राऊन झाला आहे आपला कांदा. आता त्याच्यामध्ये जे आपण आलं लसूण पेस्ट 1 चमचा एवढी आहे, मोठा 1 चम्मच, ते आपण आता तेलामध्ये असं फ्राय करून घेऊ. त्याच्यात आपण टोमॅटो टाकून घेऊ. टोमॅटो आपला हलकासा असा मऊ झालाय, त्याच्यात आपण कढीपत्ता आणि हिरवी मिरची ते टाकून घेऊ आपण. आता आपण त्याच्यामध्ये 1 चम्मच आपला गरम मसाला टाकून घेतला, 1 मोठा चम्मच एवढा आपला पावभाजी मसाला टाकून घेतला, आपली धना पावडर, 1 छोटा चम्मच हळद पावडर. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं हे सर्व मसाले मिक्स झाले. त्याच्यामध्ये आपल्याला 1 वाटी एवढं याच्यात आपण पाणी टाकलंय. त्याच्यामध्ये थोडी कोथिंबीर टाकून घेतली. चवीनुसार आपल्याला त्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. सर्व मसाले आपले मिक्स झाले. आता आपलं जे पावभाजी मॅशर असतं ना, त्याच्याने असं आपल्याला मॅश करून घ्यायचं.
मॅश करून घेतलं इथे. आता आपण त्याच्यामध्ये आपले जे बॉईल केलेले अंडी आहे ना ते आपण याच्यामध्ये छोट्या किसणीवर असं किसून टाकू. आपण 4 अंडे घेतलेले होते ना बॉईल करून, ते सर्व किसून टाकले याच्यामध्ये. आता व्यवस्थित ते असं जास्त नाही असं हलवायचं, थोडंसं असं आपण थोडी इथं कोथिंबीर टाकून घेतली. मिनिटासाठी आपल्याला झाकण ठेवून असंच ठेवायचं आहे तो तर 2 मिनिटं, पण नंतर आपण गॅस बंद करू. 2 मिनिटं झाले इथं आपला अंडा घोटाळा इथे तयार झालाय. खूप चविष्ट व चवदार लागतो.
अंडा घोटाळ्याची रेसिपी आज आपली इथे तयार झाली आहे. तुम्ही ही ग्रेव्हीमध्ये पण बनवू शकता, थोडंसं पाणी पण टाकलं तरी पण चालेल, पण मी इथे ही कोरडी बनवली आहे. अंडे आपण बॉईल करून खातो, ऑमलेट करून खातो, आपण कालवण करून खातो, पण ह्या पद्धतीने तुम्ही नक्कीच एक वेळेस बनवून बघा. तुम्हाला आवडलीच तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अंडा घोटाळा कसा वाटला ते मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा.